Sunil Lambore.
Thank you so much. Dipesh सरांचा खूप चांगला सुमोल इथे मात्र सुरेख आवाज आपण ऐकलात या मागच्या मॅच मध्ये. आदरणीय सन्माननीय विशाल तानाजी भोईर दादांना विनंती करतो या व्यासपीठावरती आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. पंचांचा ग्रीन सिग्नल, सामन्याला सुरुवात. स्ट्रायकिंगला योगेश, नॉन स्ट्रायकिंगला अथर्व आपल्याला पाहायला मिळतोय. विशाल दादा भोईर यांचा देखील आता या व्यासपीठावरती यथोचित मानाने सन्मान केला जाईल. या दादा आपला शुभ सन्मान आपण स्वीकारायचा. पहिला बॉल, पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्डवरती जोडल्या जातात. या डावाला इथे मात्र एक्स्ट्रा धावेने सुरुवात होत असताना आपल्याला बघायला मिळते. यावेळेला देखील इथे जर का आपण
बघितलं तर या मुवमेंटला देखील व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. सन्माननीय साईनाथजी राणे साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील शुभ सन्मान केला जाईल. या साहेब यावेळेला देखील व्हाईट बॉल, सूर्या सरांचा इशारा आला, हा देखील व्हाईट बॉल आपल्याला बघायला मिळतोय. एक दिग्गज अंपायर आणि दिग्गज खेळाडू म्हणून सध्या सुपरिचित आहेत या अंडरआर्म बॉक्स टेनिस जगतामध्ये. तेच पंचाच्या भूमिकेमध्ये सूर्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळेला एक धाव आपल्याला बघायला मिळते. एका धावेच्या मदतीनं टीमच्या स्कोरबोर्डवरती देखील फेरबदल आपल्याला बघायला मिळतात. योगेश सध्या आपल्याला बघायला मिळतोय खेळपट्टीवरती. यावेळेला देखील चांगला बॉल, चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला आणि इथे मात्र डॉट बॉलची सांगता आपल्याला बघायला मिळते. जबरदस्त गोलंदाजी पुन्हा एकदा बॉल तयार होतो आहे. यावेळेला शॉर्ट सिलेक्शन बहारदार आपल्याला पाहायला मिळालं, परंतु या बॉलवरती एकच धाव मिळणार आहे. चतुर आणि चालाक खेळाडू आहे बॅटर योगेश, भरपूर त्याने सुद्धा या अंडरआर्म बॉक्स क्रिकेटमध्ये नाव गाजवलंय. यावेळेला बॉलला टॅप करण्याचा प्रयत्न, एक धाव देखील घेण्याचा प्रयत्न जरूर झाला. आता स्मॉल डायनामिक ऑफ सानपाडा सध्या खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळतो अथर्व. यावेळेला देखील एक चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो आणि या बॉलवरती एक धाव आपल्याला पाहायला मिळते.
कोण दुसरा कोण बोलतोय?
या वेळेला देखील आणखीन एक चांगला बॉल, टप्पा पडल्यानंतर अंगाचा वेध घेणारा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. या बॉल पुरता बॅटर अथर्वला शांत ठेवलंय आणि इथे मात्र षटक नंबर एकचा खेळ संपला. एक ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा सात धावा. Yes D J, yes thank you thank you. आदरणीय सन्माननीय गीतनदादा पाटील यांच्या वतीने मात्र या मॅच मध्ये जो खेळाडू बहारदार खेळ दाखवेल त्याला मात्र नक्कीच एक हजार रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. आदरणीय सन्माननीय जयदीपजी सुतार साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळते. या welcome, आगतम सुस्वागतम सुस्वागतम. जयदीप साहेबांना विनंती करतो या व्यासपीठावरती आपण देखील आसन ग्रहण करून करायचं ग्रहण करून घ्यायचं. गोल्डमॅन जयदीप साहेबांचं देखील या ठिकाणी शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळतं. Welcome.
दोन वाईट ना, दोन दोन.
गोलंदाज बाळू तीन लगातार विकेट घेतले तर पंधराशे रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल सन्माननीय प्रदीप खुडकर यांच्या वतीनं. पैशाची खैरात आपल्याला पाहायला मिळते खेळाडूंवरती, इथे मात्र बक्षीस लावली जातात. यावेळेला देखील आणखीन एक वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला आहे, परंतु बॉल चालला डिक्लेअर झोनमध्ये आणि तिथे मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते. या गोलंदाजासाठी सुवर्ण संधी आहे. तीन विकेट जर मिळवले तर दीड हजार कॅश प्राईज जमा आहे. ओ इथे घडते काय सॉफ्ट डिसमिसल आणि इथे मात्र पहिली विकेट तर आली आहे, अजून दोन विकेट आले तर तब्बल दीड हजार रुपयाचा कॅश प्राईज मिळेल. यस डीजे मास्टर येऊ द्या एक सुमधुर संगीत. Yes thank you thank you thank you. Sanpada tennis ball cricket is a future.
आले का सूर्याला बरं?
याही वेळेला व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो, एक्स्ट्रा रन्स.
ये ओव्हर मध्ये व्हाईट प्लस वन आले का फक्त?
सूर्या सर या ओव्हरमध्ये व्हाईट प्लस वन आलेली आहे. येस नाही, thank you. या वेळेला इथे मात्र आता पंचांकडे पाहिलं जाईल. एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळाला, बॅट्समॅनला शांत ठेवलं. ओमकार सध्या खेळपट्टीवरती आपण बघतोय.
यावेळेला देखील एक चांगला बॉल, तितका चांगला फटका, बॅकफुटला गेले, जागा बनवली आणि इथे मात्र एक धाव जरूर आपल्याला पाहायला मिळते. आज या टीममध्ये ओमकार टोनपेची कमी भासते, परंतु हा ओमकार कोळीकर स्ट्रायकिंग इनवरती आपल्याला बघायला मिळतोय. याही वेळेला लाईन पाहावी लागेल, पंचांचा सिग्नल, व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळाला. योगेश सांगतो की बिंदास खेळ, संधी मिळालेली आहे, त्या संधीचं सोनं करावं लागेल ओमकारला. आणखीन एक चांगला फटका आणि याही बॉलवरती एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हा तोच ओमकार आहे. खारघर येथे टुर्नामेंट होती, बावीस बारा बॉलमध्ये सत्तावीस ची गरज होती ओरम. त्या स्पर्धेमध्ये या खेळाडूने धुवाधार बॅटिंग केली होती आणि सात बॉलमध्ये पंचवीस धावा त्याच्या बॅटमध्ये आल्या होत्या ओरममध्ये. आता अंडरमध्ये कशा रीतीने कामगिरी करणार आहे हे देखील बघायचं आहे. सानपाडा गावाला बिलॉंग करतोय, छोट्या चनीचा खेळाडू प्रभावित करतायत आज मात्र संपूर्ण यंगस्टर. सनी कोळी याच्यासाठी सुद्धा कॅश प्राइज आहे. लगातार तीन विकेट, दीड हजार रुपये जमा आहेत आमच्या हातामध्ये प्रदीप कोटकर यांच्या वतीनं. बॉल पुन्हा एकदा तयार. यावेळेला देखील चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय आणि या बॉलवरती सुद्धा एकच धाव आपल्याला बघायला मिळतीये. दरम्यानचा पुढचा बॉल, बॉल तयार. यावेळेला देखील चांगला बॉल, तितकाच चांगला फटका आणि इथे मात्र पुन्हा एकदा एकच धाव आपल्याला पाहायला मिळतीये. एका धावेच्या मदतीने टीमच्या स्कोरबोर्डवरती फेरबदल, एकोणीस धावा, nineteen runs on the board. Line पाहावी लागेल, पंचांचा इशारा, white ball, extra runs. Ball तयार. इथे पुन्हा एकदा व्हाईट बॉल, एक्स्ट्रा धावा धावफलकावरती आणि धावफलकावरती रन्स एकवीस धावा, ट्वेंटी वन. या वेळेला देखील व्हाईट बॉल, पुन्हा एकदा हा गोलंदाज आता बॉलिंग करणाऱ्या टीमसाठी डोकेदुखी ठरला, कारण लगातारचे तीन व्हाईट बॉल आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला देखील एक चांगला फटका, तिथे फिल्डर आपल्याला पाहायला मिळतात. बॉल निघून चाललाय पिवळ्या पडद्याच्या बाहेर आणि तिथे मात्र एक धाव प्राप्त झालेली आहे. बॉल तयार होतोय दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी. स्ट्रोक चांगला आहे, रनआउटची संधी, परंतु आपला सुखरूप पॉपिंग क्रीज मध्ये हा बॅटर पोहोचलाय. चांगला फटका होता, ज्याला त्याला तो गॅप शोधायचा होता, तो गॅप शोधता आला नाहीये, परंतु प्रयत्न चांगला होता.
तेवीस धावा, ट्वेंटी थ्री, तेवीस धावा धावफलकावरती. आता कल्पेश या खेळाडूसाठी सुद्धा सलग तीन विकेटसाठी पंधराशे कॅश प्राइज प्रदीप दादा कोटकर यांच्या वतीनं अजूनही लागू आहेत. कानमंत्र दिला जातोय. ओमकारला सुवर्ण संधी आहे. ओरम क्रिकेट अक्षरशः गाजवलं, परंतु अंडरआर्म क्रिकेटमध्ये आता कशा रीतीनं खेळ दाखवणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. यावेळेला देखील एक चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. एक धाव पुन्हा एकदा कंप्लीट झाली. घोषांकितरित्या एक धाव आपल्याला पाहायला मिळतीये. पुन्हा एकदा बॉल तयार, पुढे सरसावत, परंतु इथे मात्र आपण पाहू शकाल बॅट्समनला दिला जातोय परतीचा इशारा. बॅट्समन बाद झाला. Omkar back to the pavilion. आता पाहूया मैदानाच्या आतमध्ये विकी आला. विकीच्या माध्यमातून कशा रीतीने बॅटिंग केली जाणार हे देखील बघायचं. विकीकडे क्षमता आहे मोठे फटके मारण्याचे. आता ते मोठे फटके मारावे लागतील, दाखवावे लागतील, कारण संघाला गरज आहे धावांची. त्या धावा आता जमाव्या लागतील. सलग दोन चौकारांसाठी एक हजार रुपयाचा कॅश प्राइज विकी दादा यांच्या वतीनं. आणि मॅन ऑफ the match या मॅच मध्ये मॅन ऑफ the match साठी सुद्धा एक हजार रुपयाचा कॅश प्राइज गीतेन दादा यांच्या वतीनं आलेला आहे, फक्त या मॅच पुरता. यावेळेला देखील चांगला फटका आणि तिथे मात्र बॉल चालला घोषांकित क्षेत्रामध्ये एकच धाव मिळतीये. पंचवीस धावा धावफलकावरती. बोलो तयार. यावेळेला फटका चांगला आहे, रनआउटची संधी, बॅट्समन झालाय रनआउट. आणखीन एक विकेट, बॅट्समन बाद. चला अजूनही दोन बॉल बाकी आहेत. नवीन फलंदाज
अरे याचं नाव काय विसरलो, चांगलंच नाव आहे रे. हुसेन हुसेन.
यावेळेला देखील चांगला फटका, तिथे रनआउटची संधी, एक धाव कंप्लीट झाली. हुसेन आपल्याला पाहायला मिळतोय स्ट्रायकिंग एंडवरती. हुसेनच्या माध्यमातून कशा रीतीने फलंदाजी केली जाणार. शेवटचा बॉल, पहिल्या सत्रातील शेवटचा बॉल, बॉल तयार. इथे षटकार मारला तर बॉक्स क्रिकेटमध्ये आउट, बॅट्समन बाद दिला जातो आणि इथे बॅट्समन बाद झाला.
धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. सव्वीस धावा आणि सत्तावीस धावांचं लक्ष आहे. चला नेक्स्ट मॅच टॉससाठी या. धन्यवाद साहेब, आपण आलात, या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं करण दादा घरत यांच्या वतीनं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you so much.
Camera auto घूम रहा है, अपने आप घूम रहा है कैमरा.
सत्तावीस धावांचं लक्ष आहे. येस, सत्तावीस धावांचं लक्ष आहे. पाहूया आता या लक्ष्याचा इथून मात्र कशा रीतीने पाठलाग केला जाईल हे देखील बघायचं.
गोलंदाजी मार्कवरती स्वतः कर्णधार योगेश आपल्याला पाहायला मिळाला. पाहूया योगेशच्या माध्यमातून कशा रीतीने बॉलिंग केली जाणार. चला वेळ कमी घ्या. नेक्स्ट मॅच टॉससाठी. चला नेरूळ आणि दिवाळी टीमचे कॅप्टन जर उपस्थित असतील तर टॉससाठी लवकरात लवकर या. गोलंदाज योगेश सलग सलग तीन चौकारांसाठी सुद्धा मारू या खेळाडूसाठी कॅश प्राईज आहे एक हजार. आता मारल्यानंतर आपण पैसे देऊयात. मॅच कडे आपण लक्ष देऊया. बॉल तयार. यावेळेला देखील बॉल टॅप करण्याचा प्रयत्न, विकी बॉलच्या मागे धावत असताना आपल्याला पाहायला मिळाला. एक धाव आपल्याला बघायला मिळते. लो स्कोरिंग मॅच आहे. शेवटच्या बॉल पर्यंत नक्कीच संघर्ष आपल्याला पाहायला मिळेल. ज्या ज्या वेळेला लो स्कोरिंग मॅचेस असतात त्या त्या वेळेला मात्र संघर्ष खेळाडूंच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. याही वेळेला एक चांगला बॉल आणि तितकाच चांगला फटका देखील आपल्याला पाहायला मिळाला. कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे. दोन बॉलवरती दोन धावा आतापर्यंत आलेल्या आहेत.
यावेळेला देखील आणखीन एक चांगला बॉल योगेश. हा खरा क्रीडा आहे बॉक्स क्रिकेटचा आणि तो आता क्रीडा दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. गोलंदाज योगेशनं. बॉल तयार. आणखीन एक चांगला बॉल. याही वेळेला लेग कटचा फटका, बॉल झाला
झोन मध्ये आणि तिथे मात्र एकच धाव आपल्याला पाहायला मिळते. चार बॉलचा खेळ संपला आणि तीन धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा बॉल तयार. पुढचा बॉल या वेळेला देखील चांगला बॉल, तितका चांगला फटका बॉलच्या मेरिट वरती आता बॅटर मारू क्रिकेट खेळतोय. चांगली बॅटिंग तो सध्या करत असताना मैदानाच्या आतमध्ये. पुढचा बॉल, बॉल तयार होईल. येस, चेक, बॉल तयार होतोय. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी यावेळेला देखील वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला आणि तिथे मात्र एक धाव देखील कंप्लीट झाली. ओव्हर नंबर एकचा खेळ संपला आणि धावफलकावरती पाच धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. पाच धावा धावफलकावरती आपण बघतोय. या डीजे मास्टर येऊ द्या की एक सुमधुर संगीत.
हे टिमक्याची चोली बाई रंगान फुलैली, टिमक्याची चोली बाई रंगान फुलैली, तुझी माझी जमल जोडी माझे वस करीन बायको, तुझी माझी जमल जोडी.
Yes, thank you thank you thank you Vivek. सध्या गोलंदाजी मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतोय विवेक.
अठराला बावीस ना?
अठरा मध्ये बावीस ची गरज असताना आणखीन एक चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला आणि याही बॉलवरती एकच धाव आपण बघतोय. विवेककडे व्हेरिएशन आहे, विवेककडे लय पद्धत आहे, वेगवेगळ्या थाटीचे तो सध्या बॉल हाताळतो आणि आता चांगल्या टप्प्यावरती त्याला बॉलिंग करणं गरजेचं. यावेळचा बॉल पंचांचा सिग्नल व्हाईट बॉल हा ऑफब्रेक होता, परंतु जो टप्पा त्याला हवा होता तो टप्पा इथून मात्र मिळाला नाहीये आणि व्हाईट बॉल. पुढचा बॉल, बॉल तयार, बॉल तयार होतो. दरम्यानचा पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया आता हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाईल. यावेळेला देखील अतिशय वेगवान बॉल आपल्याला पाहायला मिळाला. बॅट्समॅनला शांत ठेवलं, परंतु मारू मारूला माहिती आहे चांगलं क्रिकेट खेळणं गरजेचं आहे, आपल्याला चांगले बॅटिंग करणं सुद्धा गरजेचं आहे आणि तो सध्या खेळपट्टीवरती टिकून राहतोय, धावा जमवतोय, ही त्यांच्या टीमसाठी एक चांगली बाब आहे. पुढचा बॉल हाताळण्यासाठी गोलंदाज तयार होईल विवेक. चांगल्या रिदम मध्ये, चांगल्या लयमध्ये तो सध्या बॉलिंग करतोय. पुढचा बॉल, चला नेरूळ आणि दिवाळे संघ टॉस साठी या, शेवटचा कॉल. हो, ही रणनीती होती, ही कॅप्टनशिप आहे योगेशची आणि तिथे मात्र पहा चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते.
यावेळेला पहा लाईन भरकटली, दिशा भरकटली आणि पंचांचा सिग्नल व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतो. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती जोडल्या जातील. पुन्हा एकदा बॉल तयार. यावेळेला स्ट्रोक चांगला आहे, बॉल सीमा पार, रन्स मिळतात चार. येतोय चौकार. डीजे मास्टर आप रुक क्यों गए, ठोक.
D J D J
Thank you. धावफलकावरती धावा तेरा धावा,
शेवटचा बॉल.
तेरा धावा, थर्टीन रन्स.
किती बॉल किती पाहिजे?
चौदा बॉल मध्ये चौदा करायचे आहेत. बॉल टू रन असं समीकरण. चौदाला चौदा. दिवाळे आणि नेरुळ शेवटचं कॉल आहे. कॅप्टन आला नाही तर लक्ष द्या, लवकरात लवकर कॅप्टन आपण यायचं. या वेळेला देखील एक चांगला बॉल, तिथे मात्र थोडीशी चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळाले, प्रयत्न चांगले राहिले आणि इथे मात्र एक धाव देखील कंप्लीट झाली. नेरुळ टीमचा कॅप्टन आलेला आहे, दिवाळे संघ आपला देखील कॅप्टन यायचा. शेवटचा कॉल आहे. पुढे सरसावत हा फटका सजवायचा होता, परंतु पंचांचा सिग्नल जर व्हाईट बॉल आला, परंतु इथे मात्र विकेट देखील गमावली.
Vicky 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 keeper Vicky आहे.
आता नवीन फलंदाज सनी मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला. पाहूया सनीच्या माध्यमातून कशा रीतीने बॅटिंग केली जाणार हे देखील बघायचं आहे. तीन चौकार जर आले तर मात्र नक्कीच कोटकर साहेबांच्या वतीने एक हजार रुपये दिले जातील. यावेळेला देखील दोन धावा आपल्याला पाहायला मिळतात. बॉल तयार होतात. या दरम्यानचा मात्र पुढचा बॉल हाताळण्यासाठी पाहूया हा बॉल इथून कशा रीतीने हाताळला जाईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. इथे पुन्हा एकदा चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतो. बॉल विवेकचा. ओव्हर नंबर दोनचा आता खेळ संपला आणि दोन ओव्हरचा खेळ संपल्यानंतर धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. बारा बॉलमध्ये दहा करायच्या आहेत. बारा चेंडू दहा धावांची गरज.
ओढ लागली मला ग माऊले, ओढ लागली मला, ओढ लागली मला ग माऊले, ओढ लागली मला.
Thank you thank you thank you धन्यवाद. कोरा कागद निळी शाही आगरी कोल्यांच्या मनामध्ये कारल्याचे एकवीर आहे आणि खूप सुमधुर संगीत आपल्याला ऐकायला मिळालं.
आणखीन एक चांगला बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. योगेश सध्या गोलंदाजी मार्कवरती आपल्याला बघायला मिळतोय आणि त्याला आता इथून मात्र डॉट बॉलचं पर्सेंटेज वाढवावं लागेल. दिवाळी टीमचा कॅप्टन आलेला, चला आयोजक तिथे टॉस करून घ्या. बॉल तयार होतोय, चला आयोजक.
भाऊ टॉस करून घ्या. दादा टॉस करून घे.
विजयासाठी आता समीकरण उरलंय, आठ धावांची गरज आहे. यावेळेला देखील इथे व्हाईट बॉल पंचांनी घोषित केला. एक्स्ट्रा रन्स आता टीमच्या स्कोरबोर्ड वरती जोडल्या जातील. व्हाईट बॉल आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेला देखील पुन्हा एकदा व्हाईट बॉल. न काय मेहनत करता बॅटिंग करणाऱ्या टीमला एक्स्ट्रा धावा मिळत आहेत. नेरुल टीमच्या कॅप्टनने टॉस जिंकला, निर्णय देखील लवकरात लवकर कळवायचा आहे. यावेळेला देखील स्ट्रोक चांगला आहे आणि इथे मात्र पुन्हा एकदा एक धाव आपल्याला पाहायला मिळतीये. करणदादा घरत यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेली स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. जबरदस्त क्रीडा स्पर्धा. यावेळेला देखील डायरेक्ट हिटचा प्रयत्न जरूर केला गेला. थोडासा चटका झटका विकेटच्या हाताला सुद्धा बसला असेल, कारण इतक्या वेगानं हा बॉल थ्रो केला होता. आणि इथे मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते. आता धावफलकावरती रन्स तेवीस धावांनी होता, विजयासाठी चार धावांची गरज आहे. येस, इथे मात्र आणखीन एक विकेट गॉन, बॅट्समन बाद होतोय. D J master. Yes, thank you thank you thank you. Ball तयार. अथर्व आला. सहा बॉल मध्ये चार करायचे आहेत. अथर्व आलाय गोलंदाजी मार्क वरती. अथर्वला मात्र संधी मिळालेली आहे बॉलिंग करण्याची, त्याला स्वतःला सिद्ध करावं लागेल. चांगल्या फिल्डिंगची गरज आहे सानपाडा टीमला. क्रिकेट अनिश्चिततेनं भरलेला खेळ आहे. जोपर्यंत शेवटचा बॉल पडत नाही कोणता संघ जिंकेल याची गॅरंटी आम्ही देखील देऊ शकणार नाहीये. सहाला चार करायचे आहेत. अथर्वचा पहिलाच बॉल विवेक बॉलच्या मागे धावत असताना आपल्याला पाहायला मिळाला. आता पाच बॉल आणि विजयासाठी तीन धावांची गरज. पाच चेंडू तीन धावा. बॉल तयार होतोय अथर्व.
चांगला बॉल इथे घडतंय काय? आधीच कर्ज बाजारी आणि त्या दुसरा शेजारी. धावा तुम्हाला वाचवायच्या, त्यात जर तुम्ही अशा चुका करत असाल तर या मॅच पासून दूर जावं लागेल. आता एका धावेची गरज आहे येणाऱ्या पाच बॉल मध्ये. कंपल्सरी चेस हा स्पर्धेचा नियम आहे आणि इथे चांगली फिल्डिंग जरूर झाली, परंतु आता हा सामना जिंकलाय. अभिनंदन, हा सामना इथून मात्र जिंकलाय आणि.